नमस्कार मी डॉक्टर सजित जोशी स्वराष्ट्र ग्रुपतर्फे आज आम्ही यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये जुन्या ऐंशी आणि नव्वदच्या दशकातल्या गाण्यांचा एक कार्यक्रम ऑर्गनाईज केला आहे स्वराष्ट्र ग्रुप बेसिकली आमचा आठ जणांचा ग्रुप आहे आम्ही आठही सिंगर्स आहोत जे अदरवाईज दुसरा व्यवसाय करतो पण बरोबर आमची लहानपणापासूनची संगीताची आवड जपण्यासाठी आम्ही हे करतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाईव्ह म्युझिक जिवंत ठेवण्यासाठी आमचा प्रयत्न आहे हा आम्ही ट्रॅक्सवरती गाण्यांचे कार्यक्रम करत नाही कराओके ट्रॅक्सवरती लाइव्ह म्युझिक केल्याने कसं म्युझिशियन्सला कंटिन्युअस काही ना काहीतरी त्यांच्या कलेला वाव मिळत राहतो अशा दृष्टीने आम्ही एक दोन वर्षापूर्वी तयार केलेला ग्रुप आहे आणि त्याच्यातनं आत्ता पण आमचे दहा कार्यक्रम चाले आहेत आजचा मी दहावा कार्यक्रम आहे आज हा आणि यशवंतरावमध्ये काम करताना आम्ही सगळेच जण खूप एक्साइटेड आहोत कारण एवढा मोठा ऑडिटोरियममध्ये कार्यक्रम करायचा सा। साधारण अडीचशेच्या आसपास उपस्थिती आज आहे आमची आणि इथून पुढे असेच वेगवेगळ्या विषयांवरती कार्यक्रम म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट थीम असेल किंवा मराठी गाण्यांची असेल अभंग असतील लोकगीत असतील अशा प्रकारच्या वेगवेगळ्या थीम्स घेऊन कार्यक्रम करण्याचा प्रयत्न आहे सगळ्यांचा साधणपणे रसिक प्रेक्षकांचा रसिक प्रेक्षकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे म्हणजे लाईव्ह म्युझिक आणि दुसऱ्या प्रोफेशनमध्ये काम करणारेही कलाजपत इतक्या मोठ्या प्रकारचा कार्यक्रम करतात खूप ॲप्रिशिएट करतात लोक आणि त्यामुळे उपस्थिती कन्सिस्टंटली आमच्या कार्यक्रमांना दोनशे प्लस उपस्थिती असते आणि जे पहिल्यापासून येतं आवर्जून कार्यक्रमाची वाट बघत असतात पुढचा कधी कार्यक्रम होईल सो so, द, द एक दोन महिन्यानंतर आम्ही अनाऊन्स करतो त्यावेळेला इमिजिएटली आम्हाला रिस्पॉन्स सुरू होतो आज साधारण तीस गाणी आहेत कार्यक्रमामध्ये आणि ऐंशी आणि नव्वदच्या दशकातली सगळी गाणी आहेत म्हणजे ज्या काळामध्ये ॲक्च्युली बॉलिवूडमधलं म्युझिक खऱ्या अर्थाने चेंज झाला म्हणजे मोहम्मद रफी आणि किशोर कुमारचा काळ जाऊन उदित नारायण आणि शानू यांचा काळ सुरू झाला त्या वीस वर्षातला हा काळ आहे साधारण तो आम्ही कव्हर करायचा प्रयत्न